और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्व येथील कोळशेवाडी परिसरात ओम सीता अपार्टमेंटच्या ग्राउंड फ्लोअरवर असलेल्या रेशनिंग दुकानाच्या जागेचा मालकी हक्कावरून 4 तासांपासून वाद सुरू आहे. केडीएमसीचे उपायुक्त समीर भूमकर, सहाय्यक आयुक्त तुषार सोनावणे, सहाय्यक आयुक्त सचिन तामखेडे ओम साई इमारतीतील दुकान आणि सुशील दुबे यांच्या घराची मोजणी करायला सकाळी आले. दुबे कुटुंबियांनी सांगितलं, आधी सांगळे यांच्या दुकानाची आणि इतर घरांची मोजणी करा. महापालिका अधिकाऱ्यांनी दुकानाची आणि सर्व घरांची मोजणी केली. काही घरांची चावी नसताना सोसायटीच्या ऑफिसमधून चावी घेऊन अधिकाऱ्यांनी बंद घर उघडून मोजणी केलं. मात्र जेव्हा सुशील दुबे यांच्या घराचा मोजणीसाठी अधिकारी पोहोचले, त्यांनी गोंधळ घातला. दुबे कुटुंबियांनी या दरम्यान पोलिसांना आणि महापालिका अधिकाऱ्यांना अरेरावी करत हुज्जत घातली. एवढंच नाही तर सुशील दुबे याचा मुलीने एका महिला कॉन्स्टेबलला नखाने मारून चावा घेतला. 4 तासांपासून महापालिका अधिकारी, पोलीस, मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी जमले आहेत. दुबे घराची मोजणी करायला देत नाही, प्रशासनाला वेठीस धरतोय, हा वाद चिघळण्याची शक्यता आहे.
साहेब, ही बिल्डिंग माझ्या वडिलांनी 80 साली बांधलेली आहे. हा जागेचा सातबारा माझ्या वडिलांनी विकत घेतला होता शुक्ला शेठकडनं. तो सातबारा आत्ता सोसायटीच्या नावावर झालेला आहे आणि 1993पासून ह्या गाळ्यामध्ये माझं सरकारी रॅशन दुकान चालू आहे. 1993पासून त्याचं प्राधिकार पत्र आहे शासनाचं. आणि 2007मध्ये दुबेंनी रूम घेतली आहे आणि 2007मध्ये रूम घेणारा माणूस 2022ला तक्रार करतो. 15 वर्षाच्या कालावधीनंतर तो तक्रार करतो की माझ्या घराच्या गॅलरीमध्ये 2 अनधिकृत गाळ्यांचं बांधकाम झालं, अशी तो तक्रार करतो. आणि महानगरपालिकेकडनं मला पत्र येतं. पत्र आल्यानंतर कागदपत्र सादर करा. मी कागदपत्र सादर केल्याची ओसी माझ्याकडे आहे, मी आत्ता तुम्हाला एका मिनिटात दाखवू शकतो. परत 2 महिन्यांनी, 1 वर्षांनी परत नोटीस येते, परत मी कागदपत्र सादर केले, त्याची पण माझ्याकडे प्रत आहे, ती पण मी तुम्हाला दाखवू शकतो. आणि हा सगळं याला कुठल्या परिस्थितीमध्ये माझा गाळा हडप करायचा आहे आणि माझ्यावर खोटं 324चा गुन्हा दाखल केलेला आहे कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये.
तुमचं दुकान फोडलं होतं, तो काय प्रकार होता?
दुकान फोडलं म्हणजे एका रात्रीत त्यांनी जशी महानगरपालिकेने कारवाई केली आणि सेटर पडलं कारवाईमध्ये, तर यांनी रातोरात ती भिंत फोडून, तिचं CCTV footage आहे, रातोरात भिंत तोडून आणि अख्खी चौकट, दरवाजा आणि खिडकी, एक माणूस वैयक्तिक कोणी करू शकत नाही, त्याला 5-6 माणसं आणि कारागीरच लागतो. चौकट लावली, दरवाजा लावला, कुलूप, टाळा, चावी आणि पलंग ठेवला, टाकी ठेवली, सायकल ठेवली, जुने सगळं सामान ठेवलं. आणि नंतर मी त्यावेळेस केरळाला होतो. मी जेव्हा आलो त्यांना विचारायला गेलो तर माझ्यावर म्हणे तुझ्यावर अजामीनपात्र गुन्हे दाखल करू. हां, म्हणून मी DCP साहेब आणि ACP साहेब कल्याण वेस्ट यांना जाऊन पत्र दिलं, कोळशेवाडी पोलीस स्टेशनला पत्र दिलं 1 तारखेला 1/12/2023 आणि 2/12/2023ला माझ्यावर गुन्हा दाखल झाला आहे.
तर आज काय नेमकं प्रकारे आज जे आलेले आहेत, तुम्ही तुमच्या घराची मोजणी दिली आहे का आणि आता काय गोंधळ सुरू आहे?
वारंवार तक्रार करून महानगरपालिका प्रशासन कंटाळलं. शेवटी महानगरपालिका प्रशासन ठरवलं की आम्ही कुठला तरी एक निर्णय घेऊ. स्वतः उपआयुक्त साहेब आलेले, त्यांनी आल्या आल्या पहिले त्यांनी आम्हाला 3 दिवसापूर्वी नोटीस दिली. आमच्या सोसायटीचे सगळे सभासदांना एक दिली, मला एक वेगळी दिली, दुबेंना एक दिली आणि कोळशेवाडी पोलीस स्टेशनला एक दिली. दुबेंनी ती नोटीस घेतली नाही आणि सोसायटीचे जे चेअरमन सेक्रेटरी आहे ते प्रायव्हेटमध्ये जॉबला आहे. आज त्यांचा दिवसाचा ते खाडा करून इथं उभे, आता अस्तित्वात आहे इथे ते. आणि साहेब आल्यानंतर साहेबांनी ते त्यांच्या सर्वेअरनी त्यांनी सगळ्यांनी ते मोजलं. आम्ही त्यांनी कुठलीही अडवणूक नाही केली, त्यांना जसं काय सहकार्य पाहिजे सहकार्य केलं. नंतर ते म्हणजे आम्हाला वरचं मोजायचं. वरचे जे प्रकाश महाडिक आहे त्यांचा मुलगा अमेरिकेला राहतो, तरीसुद्धा त्यांच्या घराची चावी सोसायटीच्या दप्तरमधून घेऊन त्यांचं घर मोजलं, त्यांचं घर मोजलं आणि सगळ्यांचे घर मोजलं. जेव्हा यांचं घर मोजण्याची वेळ आली तेव्हा यांनी ते घर मोजू दिलं नाही. त्याच्यावरनं वेगवेगळा हंगामा, पोलिसांना उलट, प्रशासनाला उलट, KDMCला चोर हे, प्रशासन असं आहे, प्रशासन तसं आहे. एका लेडीज महिलेला मारहाण, महिला कॉन्स्टेबलला मारहाण केली, त्याची मुलगी चावली. अशी दादागिरी वारंवार आज 3 वर्षापासून चालू आहे साहेब.
एक तुम्ही मराठी
बरं, ह्या मी म्हणत नाही की तुम्ही माझी बाजू खरी आहे आणि तुम्ही माझं स्टेटमेंट घ्या. या परिसरामध्ये इकडे एक असा रस्ता आहे, मागे एक रस्ता आहे, कुठल्याही माणसाला, कुठल्याही समाजाच्या माणसाला तुम्ही विचारा कुठल्याही की बाबा हे दुकान तुझं कार्ड कुठं आहे, तर तो सांगेल ह्या दुकानात आहे. कधीपासून आहे? 1993पासून आहे. मग जो 1993पासून जर कार्ड आहे आणि तू 2007मध्ये आलेला माणूस आहे, तू कसं दुकानाच्या गॅलरीत दुकान बांधलं म्हणतो?
आपका यहाँ पर सर हमारा ये बोलना है कि लड़का आज 9वां दिवस है उद्घोषण में महानगर पालिका में है, हम उसके पास थे और उसके बाद हमको फ़ोन गया घर से कि यहाँ लोग पार्टी के कार्यकर्ता आए हैं और KDMC आई है, पुलिस प्रशासन आई है। मैं महानगर पालिका से मुख्यालय से मैं भाग के इधर आया। यहाँ आने के बाद ये लोग जो है हमारे साथ अन्याय किए, लड़की को मारे, लड़की मिसेज को मारे, और उनको गाड़ी जी दो दुकान जो, हाँ वो 260 260 दो और 3 बार उसका मोज मापड़ी हो गया है, उसका डॉक्यूमेंट मेरे पास है, पानी आवाल हो गया है, 260 267 478 घोषित हो गया है.
ठीक है, लेकिन आपका जो दुकान है, जो गाला जो है, वो मौज माफ करने के लिए आप सहमति नहीं दे रहे. पेपर दिखाइए ना आप, पेपर क्यों नहीं दिखा रहे?
और पेपर है, मैं उनको बोल रहा हूँ पेपर है, मुख्यालय में वो सब पेपर रखा हूँ, लड़के के पास है, वहाँ में है
आज यहाँ पर पूरे बिल्डिंग की जब मोज मापनी हुई, आप वहाँ पर गए थे पूरे बिल्डिंग की?
जी। जी कहाँ पे? नहीं, पूरी बिल्डिंग हुई नहीं गया था, एक रूम का, ये फर्स्ट फ्लोर महाडिक के रूम का मैंने पहुँचा था.
हाँ,
उसके बाद क्या हुआ था मैं हमको नहीं मालूम.
तो उनकी मोज मापनी की तो आपकी देने के लिए आप सोसाइटी बोल रहे थे, क्यों आप नहीं?
तो उनको मैं वही पूछा कि जो है कि भाई कितना उनका स्क्वायर फीट है, या तो उसका फ़ोटो हमें दे दो जो आपने उसका स्क्वायर फीट लिए है, या तो हमें बता दो कितना उसका स्क्वायर फीट है ऊपर वाला फर्स्ट फ्लोर, क्योंकि 500 स्क्वायर फीट उनका है, 500 स्क्वायर फीट मेरा है कागज़ में. तो मैं
तो आपके भी घर के वो उसी हिसाब से मापनी करना चाहते हैं ना, तो आप क्यों नहीं बोल रहे?
उनको वही बोला, आयुक्त को वही बोला कि इसका हमको फ़ोटो दे दो, या तो आप जो है कि हमें उसका जो आपने मोज माप लिए हो फर्स्ट फ्लोर का, उसका हमें एक फ़ोटो दे दो, नहीं तो आप
दुबे जी, आपके घर की आप उनको मापनी करने के लिए क्यों नहीं दे रहे, वजह क्या है?
आप नापने क्यों नहीं दे रहे?
नापनी क्यों नहीं दे रहे, वजह क्या है?
सवाल ये उठता है कि बस ये नापना चाहते हैं आप.
नापने का मतलब ये है कि हमको कोई नोटिस इसके पहले कोई हमको सूचना नहीं दिए लोग कि हम आ रहे हैं, हम आज मोप करने, कि मैं भी मोज माप वाले को एक प्राइवेट अपने ढंग से बुला करके हकीकत जानता कि भाई, क्योंकि महानगर पालिका जो है कहती कुछ है करती कुछ है, इसके लिए न हमको कोई नोटिस दिए और न कोई सूचना दिए, ये लोग डायरेक्ट आ गए.
आपको नोटिस दी रही है लेकिन नोटिस नहीं ले रहे आप.
नहीं, हमको कोई, हम तो मुख्यालय में था, कोई नोटिस हमारे पास नहीं लेके आया है.
आप जानबूझ के
मैं वही मुख्यालय में हूँ, मेरे पास कोई नोटिस लेके नहीं आया है.
जान.
सहकार्य केलं जात नाही असं दिसतंय.
आज आपण पत्र दिलं होतं की आज सांगळे विरुद्ध दुबे अशी तक्रार होती आणि तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्यांना ऑलरेडी पत्र दिलं होतं की ह्या तारखेला, म्हणजे एक आठवड्यापूर्वी आपण पत्र दिलं आहे की या तारखेला मंगळवारी 11 वाजता आम्ही मोजमाप करायला येणार आहे, शहानिशा करायला येणार आहे. त्याचं रिमाइंडर काल आम्ही परत दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे सेक्रेटरीपासून सगळी लोकं इथं उपस्थित आहेत. या गोष्टीच्या अनुषंगाने जेव्हा आम्ही इथे आलो, आल्यानंतर दुबे यांच्या मिसेसने आम्हाला पहिले दुकान मोजायला लावलं, त्याप्रमाणे आम्ही दुकान मोजलं. मोजल्यानंतर ते दाखव म्हणलं, ते दाखवलं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हणलं की तुमचं घर मोजायला द्या, तर त्यांनी नकार दिला. त्यांनी म्हणलं की आधी वरचे फ्लॅट मोजायला घ्या. त्याप्रमाणे आम्ही वरचे फ्लॅट मोजायला गेलो. काही लोकांकडे चावी नव्हती, चावी घेऊन आम्ही मोजायला लावलं. परत त्यांनी खालचं मोजायला लावलं जबरदस्ती की नाही पहिलं हे मोजा. मग त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही सगळं केलेलं आहे. आता जेव्हा त्यांच्या घराची मोजमाप आलं तर ते बिलकुल नकार देतात आहे, गोल गोल उत्तर देतात आहे, प्रशासनाला दिशाभूल करतात आहे की हे दाखवा ते दाखवा. आपण त्यांना सांगितलं की आज आम्हाला मोजू द्या, तुम्ही ऑफिसला या, ऑफिसला यायला आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्टीची शहानिशा जी आहे, जे मोजमाप केलं आहे, त्याचं कॅल्क्युलेशन आहे, ते सगळे दाखवू. पण ते बिलकुल सहकार्य करण्याची त्यांची भूमिका नाही आहे आणि प्रशासनाला वेठीस धरलेला आहे.
सर, पोलिसांना, महिला पोलिसांना मारहाण झाली आहे, चावा घेतला गेला आहे, तुम्हाला सहकार्य करत नाही, या संदर्भात कोणती तक्रार करणार का तुम्ही पोलिसांना?
नक्कीच आम्ही जे कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करायचं प्रस्तावित आहे.
म्हणणं असं आहे की 2000 म्हणजे 2007 साली आलेला एक व्यक्ती अशा प्रकारची दादागिरी करत आहे आणि मुद्दामून मी त्या दिवशी तो परप्रांतीय शब्द मुद्दामून वापरला की त्याची प्रवृत्ती तशी झाली. आजपर्यंत आमच्या कोसळीत अशा प्रकारे कुठल्या प्रकारचं वातावरण नव्हतं. फक्त एकच ह्याचं आहे की त्याचं जे काय असेल दूध का दूध पाणी का पाणी व्हावं, ही मोजमाप व्हावी. मोजमाप झाली का जे खरंच चित्र हे उघडं होईल. अख्ख्या बिल्डिंगची मोजमाप झाल्यानंतर सुद्धा तो त्याने त्याच्या म्हणण्यानुसार अख्ख्या बिल्डिंगच्या सगळ्या फ्लॅटची मोजमाप केलं, पण हा स्वतःच्या रूमचे मोजमाप करून देत नाही. इव्हन गाळ्याची पण मोजमाप झालेला आहे. जर खरंच प्रशासनाला माझी खरंच कळकळीची विनंती, आज आम्ही असं ठरवलेलं आहे की प्रशासनाला विनंती आहे की इथून आम्ही त्याच्या रूमची मोजमाप केल्याशिवाय जाणारच नाही, हे आम्ही आमचं आहे आणि आम्ही पक्का ठामून गेलेलं आहे की आज प्रशासनाला आम्ही वेठीस धरू. जसं तो प्रकारी जो ज्या पद्धतीने तो वेठीस धरतोय तसं आज आम्ही प्रशासनाला वेठीस धरणार की आमचं जे खरं होऊन आमच्या कुटुंबाला, मराठी कुटुंबाला न्याय मिळावा, ही आमची खरी प्रांजळ भावना आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.